सर्वात प्रथम मी वंदना
काय सांगा?
बोलू. उल्हासनगर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना, People's Republican Party, Republican Party of India, TOK, Sai पक्ष यांचं महागठबंधन, दोस्ती का महागठबंधन तयार झालेलं आहे. त्या माध्यमातून पीपल्स रिपब्लिकन पक्ष पॅनल नंबर 18मध्ये नगारा या निशाणीवर निवडणूक लढवत आहे. ही महायुतीची उमेदवार असून या उमेदवारांमध्ये मी स्वतः प्रमोद टाले जनरलमधून, नंतर अक्षता प्रमोद टाले हे OBC महिलामधून, शांताराम निकम यांच्या पत्नी लता शांताराम निकम या शेड्यूल कास्ट मधून आणि आमचे ॲडव्होकेट जय गायकवाड हे TOKच्या कोट्यातनं आलेले आमचे उमेदवार. आम्ही सर्वजण इथं महागठबंधन जे तयार केलेलं आहे, त्याचा उद्देश एकमेव असा आहे की 18 नंबर प्रभाग हा रिपब्लिकन चळवळीचा बालेकिल्ला मानला जातो आणि या बालेकिल्ल्यामध्ये रिपब्लिकन ऐक्य म्हणजे त्यांचे नेते प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर आणि रामदास आठवले यांचं जे ऐक्य आम्ही रिपब्लिकन ऐक्य जे तयार केलेलं आहे, त्याचा फार मोठा परिणाम या प्रभागामध्ये होतोय. या चळवळीमुळे, या रिपब्लिकन ऐक्यामुळे पुन्हा एकदा रिपब्लिकन चळवळ या प्रभागामध्ये मजबूत होईल अशी मला अपेक्षा आहे आणि हे रिपब्लिकन ऐक्य भविष्यात संपूर्ण महाराष्ट्रात व्हावं या दृष्टिकोनातनं हा केलेला प्रयोग निश्चितच चांगला आहे. उमेदवार पण सर्व चांगले आहेत आणि हे सर्व उमेदवार निश्चितपणे या 18 नंबर प्रभागामध्ये रिपब्लिकन ऐक्य मजबूत ठेवतील आणि बहुमताने निवडून येतील अशी मी अपेक्षा करतो. मी सर्व मतदारांना विनंती करतो की रिपब्लिकन ऐक्याचे हे सर्व उमेदवार नगारा या निशाणीवर उभे असून त्या नगारा चिन्हावर बटन दाबून तुम्ही बहुमताने त्यांना निवडून द्या असं मी आवाहन करतो जनतेला. धन्यवाद.
तर मागील कालामध्ये तुम्ही आता तुम्ही तुमचं अजून काय काय काम करणार आहे शहरात?
शिवसेनेशी जेव्हा आमच्या पक्षाचं गठबंधन झालं त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी आपल्या प्रभागासाठी जवळपास 5 कोटी रुपयाचा निधी दिला. त्यानंतर खासदारांनी 3 कोटीचा निधी या प्रभागाच्या विकासासाठी दिला. जवळपास एक 10 कोटी रुपये यांची कामं सध्या प्रस्तावित आहे. हे प्रस्तावित असणाऱ्या कामामध्ये विविध ठिकाणी समाज मंदिरं, गार्डन्स, नंतर अभ्यासिका, स्टेज या सर्व गोष्टीचा त्याच्यात समावेश आहे. आणि मला वाटतं येणाऱ्या कालावधीमध्ये सर्वात जास्त कामं आपल्या माध्यमातून या प्रभागामध्ये होईल. हा प्रभाग स्वच्छ सुंदर कसा राहील याकडे आपण विशेष लक्ष देणार आहोत. तसेच पाण्याचा जो प्रश्न आहे, पाण्याची टाकी बाजूला आहे पण पाण्याचं शॉर्टेज सर्वीकडे आहे. म्हणजे पाण्याची वितरण व्यवस्था व्यवस्थित नसल्यामुळे काही लोकांना पाणी मिळतं, काही लोकांना मिळत नाही किंवा पाण्याचा टायमिंग मिळत नाही. तर त्या दृष्टिकोनात एक प्रॉपर नियोजन करून आम्ही भविष्यात या पाण्याचा प्रश्न निश्चितपणे सोडवू अशी मला अपेक्षा आहे. आणि हे सर्व करत असताना माझ्यासोबत माझ्या सोबती माझे जे सहकारी आहे हे आपल्या सोबत असले तर मला वाटतं हा प्रश्न सोडवायला काय फार मोठा वेळ लागणार असं काय मला वाटत नाही. या जनतेच्या पाण्याचा प्रश्न महत्वाचा मुद्दा घेऊन आणि विकासाच्या मुद्द्यावर आम्ही या निवडणुका लढवत आहे. या निवडणुका लढवताना आम्ही विकासाचा अजेंडा जनतेसमोर ठेवलेला आहे.